हातात वेळ नसेल आणि पटकन एखादी भाजी बनवायची असेल आणि काहीतरी वेगळी, तर गाजराची भाजी कशी करायची ते आज आपण लीना सुगरण कट्ट्यामध्ये बघूया. फोडणीसाठी तेल तापलंय, मोहरी घालते, जिरं, त्याच्यानंतर हिंग आणि आलं आणि मिरची घालते मी फोडणीला. या भाजीला आपण तिखट नाही घालणार आहोत. कढीपत्ता आणि आता इथे एक कांदा चिरून घेतलाय तो घालते. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा आता आपला किंचित लालसर झालाय. आता या स्टेजला मी 3 गाजरं घेतलेली आहेत, जी मीडियम ह्याच्यावर किसून घेतली आहेत. थोडंसं आपल्याला पाणी शिंपडायचंय. आता चवीनुसार मीठ आणि साखर घालू. साखर. या भाजीमध्ये मी हळद नाही घातलेली, तिखट नाही घातलेलं, म्हणजे लाल तिखट नाही घातलं. त्याच्याऐवजी आपण हिरवी मिरची वापरली होती. त्याच्यावरच आता आपण ही भाजी म्हणजे गाजर शिजवून घेणार आहोत. गाजर शिजलंय म्हणजेच आपली भाजी झालेली आहे. थोडंसं अर्ध लिंबू पिळते. गॅस बंद केलाय मी. आणि थोडी कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायचं. आपली गाजराची भाजी तयार आहे. आहे की नाही झटपट होणारी भाजी? या भाजीमध्ये तुम्ही हवं ते व्हेरिएशन करू शकता. जसं की मी आज कांदा घातलाय, तुम्हाला कांदा नसेल खायचा तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही फोडणीमध्ये आपण जसं अळूच्या भाजीला चण्याची डाळ भिजवून घालतो, शेंगदाणे भिजवून घालतो, तसे घालू शकता. किंवा डोशाची भाजी करताना आपण उडदाची डाळ घालतो, चणा डाळ घालतो, ती घालू शकता. खूप व्हेरिएशन्स तुम्हाला करता येतील. तर ही भाजी नक्की करा, पटकन होणारी आहे. I hope तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला आणि मला भेटण्यासाठी उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.